नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ration card धारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप होणार आहे. त्याबद्दल मंत्रिमंडळातही निर्णय झालेला आहे. तुम्हाला त्या 4 वस्तू भेटणार आहेत. त्या कुठल्या 4 वस्तू आहेत, तर त्यानंतर हा आनंदाचा शिधा कुणाला भेटणार आहे, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन व्हिडिओ आणि अपडेट्स घेऊन येते. चला तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे बघूया. तर maharashtra शासन मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024 गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील EPL तसेच केशरी ration card धारकांना तसेच शेतकरी शिधापत्रिकधारकांना प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल हे शिधा समाविष्ट करण्यात आलेला आहे. आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तसेच राज्यात सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतका खर्चास मंजुरी झालेली आहे, असा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता येत्या गुढीपाडव्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना आनंदाचा शिधा भेटणार आहे, असा हा महत्त्वाचा शासन निर्णय होता, महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी.